मस्त मम्मीला सांगितले आज पुन्हा आहे डिस्चार्ज आपला, उद्या पुन्हा आपला आपला डबा आणि आपण आपल्या कामावरती. रिमूव्ह करून घेऊ आपली सलाईन आणि उद्यापासून आपल्या आपल्या ड्युटीवर. गाडी बसली वाटते. तर मित्रांनो फायनली डिस्चार्ज मिळाला आहे आज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. लास्ट डे सलाईनचा, चालू सलाईन काढायला आणि आपली जिथं घेऊन चाललोय पप्पांची, आणि गाडी काढतो मग तुम्हाला भेटतो. चला तर चला आता ही गाडी घेऊन चाललोय पप्पाची, निघूया चला. तर मित्रांनो चला आता मस्त निघालोय गाडी घेऊन फुल पद्धतशीर. आज फुल खुश आहे भाई, एकदम मस्त. तर संध्याकाळच्या टायमाला गाडी घेऊन चाललोय ना, मग आता गर्दी होती हळूहळू. आता टाइम होतोय सहा वाजून पंधरा मिनिटं, शिफ्टचा टाइम आहे. वरतून लोकांच्या कंपन्या वगैरे सुटल्या आहे, त्याच्यामुळं इथं थोडी गाडी अटकली होती <laughs> त्याच्यामुळे मग व्लॉग बंद केला. फायनली पोहोचलेलो आहे मस्त दवाखान्यात. आता मस्त रिमूव्ह करून घेऊ आपली सलाईन आणि उद्यापासून आपल्या आपल्या ड्युटीवर. सर पण इतक्यात आले वाटतं. तर स्टार्टिंगला आता अगरबत्ती वगैरे लावून घेऊ, त्यानंतर जाऊ आता मग. तर मित्रांनो फायनली डिस्चार्ज मिळाला आहे आज. तर आज खूप खुश आहे मी एकदम. आणि पाच सहा दिवस पण असं एकदम बांधल्यासारखं वाटत होतं, असं वाटत होतं मी जेलमध्ये बसलेलो आहे काय, इतकं खतरनाक. म्हणजे पूर्ण लक्ष त्या सलाईनकडेच होतं, त्याच्यामुळे आज डिस्चार्ज मिळाला आहे. तर मस्त आता जाऊया घरी, आंघोळ वगैरे करूया, फ्रेश वगैरे होऊया. आता शक्यतो आंघोळ उद्या सकाळी करणार, आता नाही करणार. तर सरांनी डिस्चार्ज दिलेला आपल्याला, मस्त आनंद वाटतंय. उद्यापासून आपल्या आपल्या कामावरती आणि आपले टेम्पो ब्लॉग उद्यापासून चालू. तर चला आता इथून निघूया, गाडी स्विच वगैरे ऑन केलंय, तर चला आता इथून जाऊया.
तर चला आता मस्त निघालेलो घरी. आज काय सलाईन लावते आपल्याला, आज आपला झालेला डिस्चार्ज, मस्त सुटका झालेली आपली सलाईनमधून. त्यांनी पट्टी वगैरे लावून दिली आहे बा. आज मस्त भारी वाटतंय मित्रांनो, एकदम मस्त. इतका आनंद तर मला म्हणजे गाडी शिकल्यानंतर सुद्धा वाटला नव्हता जेवढा आज वाटला. चला पाऊस पण यायला लागला हळूहळू, बारीक बारीक थेंब येत आहे. तर मित्रांनो उद्या आपल्या आपल्या ड्युटीवरती परत एकदा रिटर्न. या सलाईनमुळे मला मेन म्हणजे गाडी चालवता येत नव्हती वगैरे सर्व काही. तर आता जस्ट मस्त गाडी वगैरे चालवतोय, उद्या पण आपल्या आपल्या कामावरती. तर आता चाललोय घरी मस्त. मला वाटलं लेट होईल आणि आज एक सलाईन राहील, सरांना विचारलं होतं, सर म्हणे आहे म्हणे, बट आता गेलो विचारते म्हणे आता नाही सलाईन. चला तर इथं लागली परत <laughs> ट्राफिक, घराजवळ ट्राफिक लागली, गाडी फसली वाटतं. तर चला आता पोहोचलेलो आहे मस्त घरी, मजेत आनंदात. हे गेट उघड, इकडे नाचू राहिले. तर मित्रांनो आता आलेलो आहे घरी आणि गाडी पार्किंग मध्ये वगैरे लावली मस्त. इकडे यांची गँग चालू आहे गणमन. चला आता जाऊया वरती, मस्त डिस्चार्ज झालेला आहे आता, मस्त आनंदात. इकडे मस्त गात आहे. चला डिस्चार्ज
काय हे?
झालं ना, आज पण संपल्या झालाय ना आपला, आज पण मुक्त मस्त.
काढलं का ते?
हा ते काढून झालं नाही काय, पट्टी वगैरे लावली मस्त.
काढलं.
मम्मीला सांगितले आज पुन्हा आहे डिस्चार्ज आपला, उद्या पुन्हा आपला आपला डबा आणि आपण आपल्या कामावरती. चलो काय झालं तुला? हा कोणी मारलं? हिला बी लागलंय पाहिजे डोक्याला. <laughs> हे डोक्याला लागले. काय झालं डोळ्याला तुला?
आपल्याकडे काय आणलं पाय वरती पप्पाने?
काय आणलंय? अरे बापरे, पोंगे आणले पाहिजे, पोंगे मला आणले वाटतं. हा चलो तर मित्रांनो करूया आजचा व्लॉग एंड. मस्त हसत खेळत डिस्चार्ज होत, मस्त सलाईनपासून मुक्त होत. तर आशा करतो की आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्यापासून नवीन ट्रिपमध्ये, नवीन गाडीच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ मित्रांनो. Thank you so much for watching. Bye bye. Bye bye कर. चलो.